नमस्कार. आज दिनांक अकरा चार दोन हजार चोवीसला आपण श्री जयसिंग दादू औताडे, पश्चिम सुपणे, चव्हाणमाळ. आज या शेतकऱ्याची पेरूमधली किमया बघणार आहे आपण. त्याचबरोबर एक वर्षामध्ये हरमन नाईंटी नाईन ह्या सफरचंदची जी लागवड केल्या आणि त्यामध्ये आता फ्लॉवरिंग चालू झालेलं आहे. आणि तुम्हाला तर माहिती आहे आपला विशेष भारी आपण जी शेतकऱ्यांना बागा देतो त्या पूर्ण डेव्हलप कशा होतात, त्याचबरोबर पेरूमध्ये त्यांनी किती उत्पादन मिळवले हे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे आपण. तत्पूर्वी यूट्यूब चॅनलवरती शेतकरी बंधूंचे सहर्ष स्वागत. शेतकरी बंधूंसाठी साध्या सोप्या सरळ भाषेत आपले व्हिडिओ असतात, लागवडीपासून सर्व मार्गदर्शन. त्याचबरोबर जी आपण आंतरपिकं उत्पादन हे सर्व जे व्हिडिओ बनवतो आहे त्यामध्ये आपल्याला आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघतोय पश्चिम सुपणेमधील औताडे काकांची जी बाग आहे त्या बागेतील आज आपण आजचा हा व्हिडिओ आहे. तर शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. आता ही काकांनी सफरचंद जी लावलेली आहे हार्मन नाईंटी नाईन म्हणून जात आहे, हे एक वर्षाचं रोप आहे. एक वर्षामध्ये आता त्याला फुल फ्लॉवरिंग जे आलेलं आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघतोय. त्याचबरोबर पेरू लागवड जी केलेली आहे त्या पेरूमध्ये आपल्याला जे उत्पादनाचा बेस आहे तो पण आपण बघणार आहे. आता हे सफरचंदला फुल फ्लॉवरिंग आलेलं आहे, म्हणजे हे फुलं लागल्यापासून तीन ते साडेतीन महिन्यात सफरचंद चालू होतं आहे आणि ते पण कराड सातारा जिल्ह्यामध्ये. आता जी काकांनी सदाबहार पेरूची जात लावल्या, सदाबहार म्हणजे वर्षभर उत्पादन देणारी जात जी आपल्याला लागवडीपासून सहा महिन्यांना चालू होते, अगदी आपल्याला वर्षभर उत्पादन. आणि जो पेरू मार्केटला सरासरी पन्नास साठ रुपये किलोने विकला जातो आणि एक झाड आपल्याला एका वर्षात सरासरी चाळीस ते पंचेचाळीस किलो माल देते. याचं उदाहरण म्हणजे टेलर एका झाडाला किती कळी आहे आता सध्या?
एकशे सत्तर.
सरासरी एका झाडाला आता एकशे सत्तर कळी आहे. त्याचबरोबर आता जी बागेची तोडणी चाललेली आहे ते पण आपण बघणार आहोत. सरासरी आता ह्या बागेची जी लागवड अंतर आहे हे अशा प्रकारची फळं ही बाजारामध्ये सरासरी पन्नास साठ रुपयाने किलो जागेवरती विकली जातात. शेतकरी बंधूंसाठी आजच्या व्हिडिओमध्ये ही जी बाग आहे ती फक्त एक वर्षाची बाग आहे. आठ महिन्यापासून बागेचं उत्पादन चालू झालेलं आहे. औताडे काकांनी हाताच्या तळ हाताच्या फोडासारखी बाग जपलेली आहे आणि स्वतः कष्ट करतात. हाडाचे शेतकरी आहेत. त्यामध्ये त्यांनी जो आपला लिंबू लागवड केलेली आहे, वर्षभर येणारा लिंबू, कागदी लिंबू, साई सरबती म्हणतो आपण, ती लिंबूची लागवड आणि पेरूची लागवड ही चार बाय चार फुटावरती आहे. बरेच शेतकरी बंधू म्हणतात की झाडं जवळ झाली की उत्पादनावरती परिणाम होतो. तर आता ही चार फुटावरती जी लागवड आहे त्यामध्ये पूर्ण झाडाचं जर बघितलं तर आत्ता सध्या झाडाला जो त्यांनी माल तोडणी चालू आहे, प्रत्येक आठवड्याला ही तोडणी असते आणि सरासरी या बागेतून त्यांना आत्तापर्यंत सव्वा लाख रुपयाचं पेरूचं उत्पादन एक वर्षात झालेलं आहे. फक्त दहा गुंठ्याच्या क्षेत्रामध्ये. झाडाला कळी कशी आहे हे आपण बघू शकतो. त्यामध्ये तिने बरीच आता काकडीवर्गीय अशी काकडी ही अशी सर्व पिकं घेतलेली आहेत. ह्याच्या आधी पुदिना होता, बघू शकतो आपण पुदिना पण. तर अशा प्रकारची जी झाडं नियोजन केलेलं आहे, चार बाय चार फुटावरती पेरू आणि लिंबू पण लागवड आहे त्यामध्ये. अगदी वर्षभर उत्पादन देणारी जात ही रोपं काकांना लागवडीपासून सल्ला मार्गदर्शन सर्व नियोजन दिलेलं आहे. आपण आपल्या चॅनलवरती सहा हजार व्हिडिओ असल्यामुळे शेतकरी बंधूंना घर बसल्या ही व्हिडिओ पाहता येतील. शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपली आणि हा सदाबहार पेरू म्हणजे वर्षभर उत्पादन देणारं दुभत्या गाईसारखे पीक आहे. कायमस्वरूपी याला फळं येतात. ऊन वारा पाऊस याचा काही परिणाम होत नाही. आणि जर फळाला आपण पिशवी लावली तर आपल्याला ग्लिजिंग चांगलं येतं आणि बाजारामध्ये चांगला भाव मिळतो. आता सातारा जिल्ह्यातील या बागेला जाग्यावरती साठ सत्तर रुपये दर सध्या मिळतो आहे, आज दिनांक अकरा चार दोन हजार चोवीसला. कारण सातारा जिल्ह्यामध्ये बागा कमी आहेत, त्यामुळे इकडे पेरू जाग्यावरती हा शेताच्या बांधावरती विकला जातो. ग्राहक वर्गाला ताजा पेरू मिळतो आहे, त्यामुळे मागणी जास्त. बघू शकतो आपण झाडाला कळी कशी आहे. तर असे नवीन प्रयोग करून सक्सेस करून आपल्याला त्यामध्ये शेतकऱ्याची प्रगतीही करता येईल. त्याचबरोबर असे घर बसल्या व्हिडिओ पाहता येतील. शेतकरी बंधूंनी न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी नर्सरी आपली शासनमान्य नर्सरी आहे, त्यामुळे अनुदान घेता येतं. भाऊसाहेब फुंडकर रोजगार हमी योजना, नाना देशमुख योजना. कारण पेरूपासून चांगलं उत्पादन हे मिळतंच. आता ह्याचं उत्पादनाचं गणित जर बघितलं तर आपण लागवड ही जी आठ बाय सहावरती असते, आठ बाय पाचवरती असते, एका एकरात एक हजार रुपये. पण ह्या काकांनी जी लागवड केलेली आहे ती पेरूची चार बाय चार फुटावरती केलेली आहे, जेणेकरून रोपं जास्त बसावी. आणि त्याचा फायदा असा झालेला आहे की पेरूमध्ये पॉलिनेशन चांगलं झाल्यामुळे अशा प्रकारे झाडाला चांगली कळी निघालेली आहे आणि उत्पादन याचं वाढत असतं. चार फुटावरती लावल्यामुळे रोपं जास्त प्रमाणात लागल्यामुळे त्याचं क्रॉस पॉलिनेशन होऊन झाडाला नॅचरल कळी जास्त आहे. त्याचबरोबर उत्पादनाचा बेस जर बघितला तर सरासरी एका झाडापासून आपल्याला वर्षाकाठी चाळीस ते पंचेचाळीस किलो माल मिळतो आणि जाग्यावरती आपण पंचवीस रुपये किलोनं जर विकलं तरी एक हजार रुपयाचं उत्पादन एक झाड देते. सरासरी एकरामध्ये एक हजार रुपये बसतात. आपल्याला आठ ते दहा लाख रुपये हे एकरातून उत्पादन मिळतं.
व्हिडिओ मोठा असला तरी शेतकरी बंधूंनी संपूर्ण व्हिडिओ पाहायचा आहे, कारण व्हिडिओमध्ये सर्व माहिती लागवडीपासून सर्व नियोजन हे सर्व आपल्याला मिळतं. झाडाला फुल कळी बघू शकतो. पहिला पेरू तोडला की दुसरी पेरूचं सेटिंग होत असतं. अगदी वर्षभर अशा प्रकारे उत्पादन मिळत असतं. पूर्ण झाडं जी चार फुटावरती डेव्हलप झालेली आहेत अशा प्रकारे. अमोलभाई, आता तुम्ही बाजारात जे पन्नास साठ रुपये सत्तर रुपयांनी पेरू विकताय, लोकांची कशी मागणी असते पेरूला?
हां, मागणी चांगल्या प्रकारची आहे.
घेणारा ग्राहक वर्ग जाग्यावरतीच, आणि तुम्ही शेताच्या बांधावरती पेरू विकताय.
घेणारा जा हो जागेवर विकतो हो, ऐंशी रुपये किलोनं.
बघू शकतो आपण शेताच्या बांधावरती पण पेरू विकतात. जवळपास जी खेडेगाव आहे तिथं आठवड्याचा बाजार जर असला तरी तिथं विकला जातो. आणि सरासरी आठवड्यातून महिन्यातून तुम्ही किती तोड करताय?
महिन्यातनं जवळजवळ होती ती सहा सात तोडं होती.
म्हणजे आपण आठ चार दिवसाला पाच आठवड्याला एक तोड, आणि त्याचबरोबर अशी कळी सेटिंग होत असते, त्यामुळे आपल्याला ह्याचं उत्पादन चांगलं आहे.
आठवड्याला एक तरी आहेच आत्ता चालू.
या चॅनलवरती आपल्याला प्रत्यक्ष बागेचे व्हिडिओ आणि हे सर्व पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. आपल्या मित्र प परिवाराला ही यूट्यूब लिंक पाठवा, जेणेकरून आपल्या शेतकरी बंधूंना खात्रीशीर रोप, सल्ला, मार्गदर्शन सर्व नियोजन मिळेल. अशा प्रकारे औताडे काकांनी जी बाग डेव्हलप केलेली आहे चार बाय चार फुटावरती लावून, त्याचं जातीवंत उदाहरण आपल्याला इथं बघायला भेटते. आणि रोपं जवळ झाल्यामुळे, पॉलिनेशन झाल्यामुळे उत्पादन चांगलं. आणि जसं तुम्हाला बोललो, एका झाडाचे एक हजार रुपये कमीत कमी आपल्या भाषेत उत्पादन पकडलं तरी आपल्या शेतकरी बंधूंना एकरातून आठ ते दहा लाख रुपये ही पेरूपासून उत्पादन होतं. वर्षभर उत्पादन असल्यामुळे आणि बाजारात चांगली मागणी असल्यामुळे आपल्याला कायमस्वरूपी हे उत्पादनाचं चांगलं साधन आहे. त्याचबरोबर शेताच्या बॉर्डरला सगळी महोगणी लावलेली आहे, जेणेकरून कंपाऊंडचा खर्च वाचावा, भवितव्यात त्याला तारा मारून त्यापासून सजीव कंपाऊंड होणार आहे. आणि भवितव्यात ते झाड जरी दहा बारा वर्षांनी विकायला गेलं तरी अठरा वीस हजार रुपयाला झाड विकलं जाणार आहे. अशा प्रकारचे नियोजन. त्याचबरोबर सफरचंदची लागवड पण केलेली आहे. लिंबू अगदी दहा गुंठ्यामध्ये चांगले पैसे, एक वर्षाची बाग आहे आणि आत्तापर्यंत सव्वा लाख रुपयाचं उत्पादन घेतलेलं आहे. आणि इथून पुढे बारमाही पीक असल्यामुळे वर्षभर यातून पैसे आपल्याला मिळत राहणार आहेत. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री जयसिंग दादू औताडे, पश्चिम सुपणे, चव्हाणमाळा. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा आणि न विसरता चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. आपला दिवस शुभ असो. जय हिंद, जय महाराष्ट्र.